तालुका आहे.
सर, तुमच्या इथे प्रभावी उमेदवार कोण आहे विधानसभेसाठी?
विधानसभेसाठी आमच्या इथं बोरसे साहेब आहेत, दिलीप बोरसे साहेब.
आणि पक्ष प्रभावी?
BJP पक्ष आहे आता विद्यमान आमदार ते BJPचे आहेत.
ओके. राज्यातील महायुतीचं सरकार आहे ना, शिंदे फडणवीस? त्यांच्या कामावर आपण समाधान आहात?
हो हो. मॅडम, हे पहा, मी सुद्धा BJPचा कार्यकर्ता आहे.
हं.
समाधानी कसा आहे, मी पहिले शेतकरी आहे.
हं.
आता तुम्हाला बातमी माहिती आहे का नाही आहे? आता दिल्ली सरकारने अफगाणिस्तानचा कांदा मागवलेला आहे आणि विद्यमान सरकारमधलं कोणीही काही प्रश्न उपस्थित करत नाही आहे.
हं.
तिथं दिल्लीमध्ये लेटर पाठवत नाही की आपल्या महाराष्ट्रात कांदा भरपूर आहे शिल्लक. परत सरकारने नाफेड मार्फत सुद्धा खरेदी करून ठेवलेला आहे. मग अफगाणिस्तानचा कांदा कशासाठी मागवता? त्याच्यासाठी आम्ही सरकारवर असंतुष्ट आहेत. BJPचे असून सुद्धा आम्हाला सरकारमध्ये रस राहिलेला नाही.
हं.
आहे.
म्हणजे तुम्ही प्रभावी नाही.
तुम्ही सरकारला कळवा आमच्या मार्फत की BJPचे असून सुद्धा BJPवर नाराज आहेत शेतकरी.
ओके, म्हणजे तुम्ही सरकारवर नाराज आहात.
हो, कारण शेतकऱ्यांसाठी कार्यरत नाही. आता ही लाडकी बहीण योजना सुद्धा आम्हाला नको पाहिजे. आम्हाला फुकटात काही नको, परंतु आम्हाला आमच्या शेतीमालावर रास्त भाव पाहिजे मॅडम. कळवा सरकारला तुम्ही आमच्या मार्फत.
ओके. आणि मोदींचा प्रभाव दिसेल का तुमच्या मतदारसंघात?
हे पहा, आम्ही लोकसभेला आमच्या जो कसमादे पट्टा होता आणि आमच्या नाशिक जिल्ह्यातील हे 3.5 खासदार हेमंत गोडसे, भारतीताई पवार, सुभाष बाबा आणि हिनाताई गावित हे कांद्या मुद्द्यावरच पडले.
हं. हं.
कारण आम्ही शेतकरी असून त्यांना आम्ही निवेदन देऊन त्यांनी ऐकलं नाही आणि आपोआपच शेतकरी विरोधात गेला त्यांचा. त्याच्यामुळे मोदी साहेबांचा प्रभाव कमी झालेला दिसतो. कारण शेतकरी विरुद्ध धोरण नको ना. आता या कांद्याचा मुद्दा आमच्याकडे म्हणजे एवढा आम्ही लावून धरलेला आहे. जर समजा यांनी कांदा आयात केला तर BJPचे आमदार सुद्धा धोक्यात येतं इकडे.
Okay sir. Sir, एवढेच प्रश्न.
बघा तुम्ही,
हां, बोला ना.
बघा तुम्ही तुमच्या मार्फत तुम्ही सर्वे चालू केलेला आहे ना की सरकारला कळवा की महाराष्ट्रात शेतकरी नाराज आहे बुवा. तुम्ही मोठ्या योजना आणत आहे, लाडकी बहीण योजना नको आम्हाला, फुकटाच्या योजना नको आम्हाला, फक्त शेतकऱ्याच्या मालाला रास्त भाव. नसेल रास्त भाव देता येत ना तर या आयात निर्याती धोरणावर हस्तक्षेप करू नये त्यांनी. केंद्राला सुद्धा महाराष्ट्र सरकारने कळवायला पाहिजे. महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना कायम तत्पर आहे की जे सरकार शेतकऱ्याच्या हिताचा निर्णय घेईल त्याच्या बाजूने आम्ही काम करू.